आज सागर जरा लवकर तयार झाला कपाटातून एक नवीन कुर्ता काढला खर तर त्याने तो जेमतेम दोन वेळाच घातला होता एकदा चाळीच्या कोणत्या तरी कार्यक्रमात आणि एकदा मित्राच्या लग्नात आईचे दहा वेळा ओरडून झाल्यावर सागर आवरून बाहेरच्या खोलीत आला खोली म्हणजे त्यांचं घर म्हणजे चाळीतल्या दहा बाय दहाच्या दोन खोल्या सगळा संसार त्यातच एवढ्या दोन खोल्यातच सागरचं जग सामावलं होतं अंथरुणाला खिळलेली एक वयस्क राजी तिची खाट बाळंतपणाला आलेली त्याची बहीण थकलेले आई वडील सगळे अगदी त्या घराला महाल समजूनच राहत होते अशात आज घरात वेगळाच उत्साह होता आज सागरला मुलगी पाहायचा कार्यक्रम होता शेजारच्या देशमुख काकांच्या मित्राच्या मुलीचं स्थळ आलं होतं सागरसाठी तसं तर सागरला इतक्यात लग्न करायचं नव्हतं अजून कशात काही नाही त्यात अजून एक भर कशाला असं म्हणणं होतं त्याचं पण वय आणि समाज दोन्ही गोष्टी अगदी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होत्या सागर हा एका कंपनीत अकाउंटमध्ये कामाला होता अतिशय मेहनती प्रामाणिक आणि तेवढाच प्रॅक्टिकल असा सागर अवाजवी खर्च दिखावा या गोष्टी त्याच्या स्वभावातच नव्हत्या याच कारणामुळे बऱ्याच वेळा त्याला कंजूस देखील म्हणायचे पण त्याचा त्याला कधीच फरक नाही पडला पण आज सागरच्या वागण्यात कोणताच उत्साह नव्हता उलट चिडचिड होत होती त्यात भर म्हणजे चाळीतल्या जवळजवळ सगळ्यांनाच माहिती झालं होतं त्याला मुलगी पाहायला जाणार आहेत म्हणून त्यामुळे सकाळपासूनच कोणी कोणीतरी येतच होतं घरात आणि त्याला चिडवत होतं त्याचा पारा चढत होता त्याचे वडील देशमुख काका आणि सागर असा त्यांचा ताफा निघाला चाळीतल्या लोकांनी आधीच खूप सारा शुभेच्छा दिल्या होत्या त्याला आता आपण कोणत्या तरी युद्धाला जातोय असा फील येत होता जो तो काम फत्ते करूनच ये अशा आवाक्यात बोलत होता ते सगळे पोहोचले एकदाचे मुलीच्या घरी त्यांची स्थिती पण सागरला त्याच्याच सारखी वाटली तशीच चाळ तसेच लोक घरात जागोजागी केलेली झाकपाक अगदी सगळं सुरुवातीला इकडच्या तिकडच्या अशा पारंपरिक गप्पा झाल्या मुलाची कसून चौकशी सुरू झाली सागरला कळत नव्हतं की तो मुलगी पाहायला आलाय की इन्कम टॅक्स भरायला सगळे अगदी नजर रोखून त्याच्या हालचालींचे निरीक्षण करत होते सागरला श्वास घेऊ की नको असं वाटायला लागलं होतं तेवढ्यात मुलीची एंट्री झाली अगदी सागर संगीत पद्धतीने हातात कांद्या पोह्याचा ट्रे घेऊन तिने सगळ्यांना पोहे दिले तेव्हा त्यांची नजरानजर नजर झाली इतका वेळ त्याला श्वास घेणं मुश्किल वाटत होतं त्यावर वाऱ्याची मंद अशी फुंकर आल्यासारखी वाटली सागरला हायस वाटलं दोघांची नजरा नजर झाली सागरच्या मनात कुठेतरी तिने जागा निर्माण केली होती दोघांना बोलण्यासाठी म्हणून आत पाठवलं एरवी अगदी ताटखना घेऊन चालणारा सागर आता मात्र थंड पडला होता दोघेही रूममध्ये होते पण सुरुवात कुठून आणि कोणी करायची हे समजत नव्हतं शेवटी सागरच धीर करत बोलला नाव काई तीने काय तुमचं तिने आपल्या नाजूक आवाजात उत्तर दिलं अंजली पुन्हा सागरने विचारलं काय आवडतं तुम्हाला ती म्हणाली वाचन करायला आता रूममध्ये परत शांतता पसरली पुढे काय विचारायचं हा प्रश्न सागरला पडला होता त्यांच्या डोक्यावर असलेला पंखा खडखड आवाज करत होता तेवढीच त्यांना साथ तुम्हाला काही विचारायचं आहे का तिने मानेनेच नकार दिला तुम्हाला काहीच नाही विचारायचं सागर तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होता नाही तिनं शांततेत उत्तर दिलं मी तुम्हाला पसंत आहे का तिने मानेनेच होकार दिला त्याला काय विचारावं आता हा परत प्रश्न पडला दोघेही बाहेर आले आम्ही कळवतो अशा वचनावरती निघून गेले सागरला सगळे एका वेगळ्या नजरेने पाहू लागले होते त्याचा होकार की नकार यावर होतं सगळं पण नेहमी प्रॅक्टिकल वागणारा सागर बुद्धी आणि मन याच्यामध्ये अडकला होता त्याला आत्ताच लग्न करायचं नव्हतं परंतु त्याला अंजली आवडली होती अशा वेळी काय करावं हे त्याला सुचत नव्हतं त्याने आत्ताच नको म्हणून नकार दिला आणि तिचं दुसरीकडे लग्न झालं तर सागरची मनस्थिती खचत चालली होती त्याला निर्णय घ्यायचा होता आणि त्याने नकार कळवला त्याने नकार तर कळवला पण मनातून त्याला याचं खूप वाईट वाटत होतं मग सुरू झालं परत रोजचं रुटीन घरात मात्र त्याने सांगून टाकलं जोपर्यंत तो बोलत नाही तोपर्यंत कोणीही लग्नाचा विषय काढायचा नाही दोन तीन महिने झाले असतील या सगळ्याला आज सागरला ऑफिसला जायला वेळ झाला होता आजीची तब्येत ठीक नव्हती म्हणून डॉक्टरांना घरी बोलावलं होतं ते जाईपर्यंत खूपच वेळ झाला होता सागर घाईतच घरातून बाहेर पडला लोकल पकडली आणि दादरला उतरला आणि नेहमीच्या बसमध्ये चढला बसला अगदी तशी कमीच गर्दी होती कोणी एकटं बसलं होतं तर कोणी जोडीत सागरचं लक्ष एका सीटवर गेलं तिथे अंजली बसली होती आजही ती तितकीच गोड आणि निरागस दिसत होती तिच्या केसांची बट तिच्या गालावर खेळत होती एकदा त्याला वाटलं की बोलावं तिच्याशी पण काय म्हणेल ती मी स्वतः लग्न मोडून आता स्वतः सलगी करतोय तिकीट तिकीटच्या आवाजाने तो भानावर आला स्वतःचा तोल सांभाळत त्याने खिशात हात घातला तर पाकिट नव्हतं त्यानं दुसरा किस्साही शोधला पण पाकिट नव्हतंच त्याला जणू धक्काच बसत होता कोणी खिसा कापला असेल का की पडलं असेल दोन मिनिटं तो स्वतःशीच बोलत होता पण कंडक्टरच्या आवाजाने परत भानावर आला आतापर्यंत बसमधली बरीच लोक त्याच्याकडे पाहू लागली होती त्यात अंजलीही होती आता तर त्याला घामच फुटू लागला तिकीट घेणंही महत्त्वाचं होतं पण पैसे स्वतःवरच त्याला राग येत होता तेवढ्यात मागून आवाज आला हे घ्या त्याने पाहिलं तर अंजली होती त्याला अवघडल्यासारखं झालं काय करावं हे सुचत नव्हतं तिने त्याच्या हातात पैसे ठेवले आणि उतरून गेली तो तसाच उभा होता नक्की काय घडलं याचा अंदाज बांधत तो सीटवर बसला तिकीटही काढलं साधं थँक्यू म्हणण्याचा सुद्धा तिने चान्स दिला नव्हता पण ऑफिसमध्ये आज सागरचं वागणं काही वेगळंच होतं एरवी कामात बुडालेल्या सागरचं लक्ष आज कशातच लागत नव्हतं त्यात घरून फोन आलेला की तो पाकिट घरीच विसरला आहे त्यामुळे त्याचा जीव भांड्यात पडला होता पण राहून राहून त्याला अंजली आठवत होती नेहमी लवकर जाणारा सागर दुसऱ्या दिवशीही घरून उशिरा निघाला सेम लोकल पकडली आणि तीच बसही चढल्या चढल्या चड त्याची नजर तिला शोधू लागली तर ती आजही त्याच जागेवर बसली होती त्याने तिकीट काढली आणि तिच्या शेजारी बसला तिचं लक्ष नव्हतं आणि त्याला तर बोलायचं होतं धीर करत तो बोलला हाय तिनं पाहिलं त्याला आणि गोड स्माईल दिली काल तुम्ही ते मी पाकिट विसरलो होतो त्यामुळे तो गोंधळला होता त्याचा गोंधळ तिने ओळखला त्याला अडवत ती बोलली होतं असं कधी कधी त्याला काय बोलावं समजत नव्हतं पुढे त्याने पैसे देऊ केले तिनेही काहीही न बोलता घेतले दोघेही शांत बसले होते ती खिडकीतून बाहेर डोकावत होती आणि वाऱ्याच्या ओघात तिचे केस त्याला स्पर्श करून जात होते कालप्रमाणे तिचा स्टॉप येताच ती उठली त्याची इच्छा नव्हती तरीही त्याला बाय म्हणावं लागलं ती गेल्यावर तो उगाच खिडकीला डोकं लावून स्माइल करत होता खरं तर सागरला खूप बोलायचं होतं पण कसं ते कळत नव्हतं पण रोज उशिरा ऑफिसला पोहोचून चालणारही नव्हतं आणि त्याला तिला भेटायचं होतं आता यातला सुवर्ण मध्य म्हणजे लग्न पण एकदा नकार दिल्यावर ते तयार होतील का आणि घरी तरी कसं सांगायचं अचानक निर्णय कसा बदलला विचारलं तर घरच्यांनी आणि त्या तया तयार होतील का परंतु त्यांचं दुसरीकडे कुठे ठरलं असेल तर असे एक ना अनेक प्रश्न सागरला सतावत होते नेहमी प्रत्येक बाबतीत अगदी क्लिअर असलेला तो आता मात्र पूर्णपणे गोंधळलेला तरीही त्याने धीर करून विचारायचं ठरवलं सगळ्यात आधी अंजलीच्या मनात काय आहे ते जाणून घेणं महत्त्वाचं होतं लगेच पुढच्या दिवशी तो मानसिक तयारी करून गेला सगळं आधी ठरवून अगदी ताठ मानेने गेला तिच्या सीटवरही बसला ती नेहमीप्रमाणे बाहेर बघत होती त्याला विचारायचं होतं पण शब्द फुटत नव्हते त्याने दीर्घ श्वास घेतला आणि बोलता झाला हाय त्याच्या आवाजाने तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याचा सगळा कॉन्फिडन्स गळून पडला तिने परत एक गोड स्माईल दिली पण काही बोलली नाही तुम्ही इकडे जॉब करता का त्याने धीर करत विचारलं हो फक्त एवढंच उत्तर आलं आता घरचे कसे आहेत तो म्हणाला छान आहेत आणि तो पॉज घेत बोलला मग काय चाललंय सध्या काही विशेष नाही रोजच ती जेवढ्याच तेवढं बोलत होती आता मात्र त्याला राहवत नव्हतं त्यानं विचारलं तुम्ही रागावला असाल ना मी लग्न मोडलं अंजली त्याच्याकडे पाहत बोलली नाही हो राग कसला तो तुमचा निर्णय होता आणि तो निर्णय काही विचार करूनच घेतला असेल ना सागर क्षणभर स्तब्ध झाला इतका निर्मळ विचार करणारी माणसं असतात हो पण तरीही मला थोडं बोलायचं होतं जर तुम्हाला चालणार असेल तर हो बोला ना तुम्ही नंतर कुठे म्हणजे लग्नाचं वगैरे नाही अजून तिच्या या उत्तराने त्याचा आनंद गगनात मावेना पहिली स्टेप तर झाली आता पुढे तो मनात घोकत होता म्हणजे खरं तर मी विचार करूनच निर्णय घेतला होता त्यामागे जी सध्या परिस्थिती आहे त्याचा विचार करूनच मी नाही बोललो होतो पण आता मला असं वाटतंय की मी माझा निर्णय बदलावा म्हणजे ती प्रश्नार्थक नजरेने पाहत बोलली म्हणजे तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार आहात का दोन क्षण तीही गोंधळली काय बोलावे तिला समजत नव्हते तिने काही वेळ घेतला आणि बोलली मला कळाले की तुम्ही काय बोलला पण मीही कोणतं खेळणं नाही ना, ना? जेव्हा मनात आलं नुसतं पाहिलं परत मनात आलं की खरेदी केलं माझ्याही भावना आहेत तुमचे प्रॉब्लेम्स होते तेव्हा मी तुम्हाला अडचण वाटत होते आणि आता मी उपाय वाटते हे चुकीचं नाही का मी तुम्हाला वाईट नाही बोलत आहे पण जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला पाहायला जाता तेव्हा आधी तिच्याकडे माणूस म्हणून का नाही बघत आतापर्यंत साधी सोजवळ असणारी अंजली आता मात्र चांगलीच तापली होती आणि हे सागरला अजिबात अपेक्षित नव्हतं सागरने सगळी सरळ सरळ हार मानली तो समजून गेला की अंजली दुखावली आहे मला माहिती आहे की मी चुकलोय आणि मी माफीही मागायला तयार आहे आयुष्याचा परिपूर्ण जोडीदार निवडताना मी आयुष्यभर साथ देईल असा जोडीदार निवडायला विसरलो पण मला तुमची साथ हवी आहे आयुष्यभर मला माहिती आहे तुम्ही दुखावला आहे पण माझा कोणताही आग्रह हो नाही तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या मी थांबायला तयार आहे तेव्हा अंजलीच्या डोळ्यातून गंगा जमुना वाहू लागल्या होत्या त्याला कळत नव्हतं की नक्की आता काय करावं अहो त्याने त्याला रुमाल दिला खरंच सॉरी पण तुम्ही अशा रडू नका लोक बघायला लागले तिकडे तशी अंजली शांत झाली काही वेळ कुणीच काही बोललं नाही सागर पुरता हिरमुसला होता थोडा वेळ गेल्यावर अंजलीच बोलली मग पुढे तर हा बोलला काही नाही अजून दोन स्टॉप नंतर उतरेन काय त्याच्या केविलवाने चेहऱ्याकडे बघून अंजलीला हसू आवरत नव्हतं ती उठली आणि जाऊ लागली सागरला सगळं संपल्यासारखं वाटत होतं तोच अंजली बोलली रुमाल नको का त्याने हात पुढे केला तर ती बोलली उद्या घरी याल तेव्हा देईन आणि ती निघून गेली काही वेळ हा तसाच बसून होता नंतर त्याला उमगलं की अंजलीने घरी बोलावलंय अशा प्रकारे एकदाची त्यांच्या लग्नाची गाठ पक्की झाली अंजली लग्न करून सागरच्या घरी आली त्यांचं घर अगदी तिच्यासारखंच होतं फक्त माणसं वेगळी होती त्यांच्या चाळीतील घरात एकांत तो कसला सतत माणसांची रेलचेल खरं तर लग्नानंतर सागरला तिला बाहेर कुठेतरी फिरायला न्यायचं होतं पण सध्याच्या स्थितीत ते शक्य नव्हतं अंजलीनेही कधी हट्ट नाही केला पण न चुकता रोज एक गुलाब सागर अंजली मात्र सागर अंजलीसाठी आणायचा मात्र अचानक एके दिवशी सागर दारू पिऊन घरी आला त्याला धड उभंही राहता येत नव्हतं नशेत तो खूप काही बडबडत होता त्याचा हा अवतार पाहून अंजलीला काहीच कळेना यापूर्वी कधीच तिने त्याला या अवस्थेत पाहिलं नव्हतं दारूला हातही न लावणाऱ्या सागरला या अवस्थेत बघून अंजली पूर्णपणे हिरमुसली मात्र त्यावेळी ती त्याला काहीच बोलली नाही तिने त्याला जेऊ घातलं आणि झोपवलं ती मात्र त्या दिवशी उपाशी झोपली दुसऱ्या दिवशी सागर उशिरा उठला डोकं ठणकत होतं चहाऐवजी सकाळी सकाळी लिंबू सरबत दिला तिनं त्याने काही न बोलता लिंबू सरबत पिला तिच्या डोळ्यातला राग पाहून त्याला समजलं आपण माती खाल्ली तिने त्या दिवशी सुट्टी टाकली होती पण घरी नव्हतं सांगितलं त्यालाही आवरायला सांगितलं दोघेही एकत्र निघाले ऑफिससाठी अर्ध्यावर गेल्यावर तिने त्याला ऑफिसमध्ये सुट्टी टाकायला सांगितली का कशासाठी विचारायची सोय नव्हती त्याने ऑफिसमध्ये कळवलं दोघेही चौपाटीवर गेले पण दोघात संवाद नव्हता तिने दोघांसाठी एकच पुढी खारी शेंगदाणे घेतले आणि दोघेही किनाऱ्यावर बसले बराच वेळ गेल्यावर सागर बोलला आय एम सॉरी नक्की कशासाठी तिने खोचक प्रश्न विचारला रात्रीसाठी ही कितवी वेळ कितवी म्हणजे पहिल्यांदाच तुझी शपथ कारण समजेल अंजली अगदी हळूवार त्याच्या मनाचा शोध घेत होती खरं तर ती कडाकडा बांधूही शकली असती पण तिला तो पर्याय योग्य वाटला नव्हता सांगाल का कारण तेव्हा कुठे सागर मनातलं बोलता झाला काल आमच्या ऑफिसमध्ये प्रमोशन होतं सगळ्यांना अगदी लास्टपर्यंत वाटत होतं ते मलाच मिळणार पण तसं झालं नाही प्रमोशन मिळालं कुणाला मॅनेजरच्या मेहुण्याला जो फक्त एकच वर्ष झालं लागलाय आणि माझा ज्युनियर आहे सागर स्वतःवरच हसला कसं नशीब असतं ना एवढी मेहनत करून वर्षभर त्रास घेऊन शेवटी हातात काय मिळतं हार ताईची डिलिव्हरी आहे आजीचं दुखणं आहे सगळ्या जबाबदाऱ्या अशा कशा निभावू मी सांग ना त्यात बाबाही थकलेत मला नाही आवडत आता त्यांनी केलेलं काम मी त्यांचा धडधाकट मुलगा असूनही त्यांना नाही ठेवू शकत सुखात तर काय फायदा माझा आणि तुझ्या तर कोणत्याच इच्छा मी पूर्ण करू शकत नाही तुलाही असंच वाटत असेल ना ही। ही कसल्या माणसाशी माझा लग्न लग्नगाठ बांधली एक मुलगा म्हणून एक भाऊ म्हणून आणि एक नवरा म्हणून सगळ्या बाजूंनी मी फेल झालोय तुम्ही सगळे जरी बोलून दाखवत नसला तरी मला कळतं की मी तुम्हाला सुखात नाही ठेवू शकत आहे मी हरलो अंजली मी पूर्णपणे हरलोय अंजली पहिल्यांदाच सागरला असं तुटताना बघत होती तिने त्याचा हात हातात घेतला आणि त्याचे डोळे पुसले कोण म्हणतं तुम्ही हरलाय फक्त आत्ताची वेळ आपली नाही एवढंच आई बाबा ताई आजी आणि मी आम्हा सगळ्यांना तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यापेक्षा तुमच्यावर आमचा जीव आहे प्रमोशन आहे फक्त ते आयुष्याची रेस नाही आज नाही तर उद्या नाहीतर परत कधीतरी मिळेल पण तुम्हाला असं हरल्यासारखं बघणं आम्हाला शक्य नाही आणि तुम्ही कशाला काळजी करता मी आहे ना तुमच्यासोबत सगळं नीट होईल आपण सगळे सोबत असू तर काही अशक्य नाही मला काही नको तुम्ही आणलेलं तर एक गुलाब पण माझ्यासाठी सोन्यासारखं आहे आपण दोघं हवे तेवढे कष्ट घेऊ आणि आपलं घर सावरू पण मला वचन द्या इथून पुढे तुम्ही कधीही दारूला स्पर्श करणार नाही आणि असे विचारही मनात आणणार नाही त्याने अंजलीला वचन दिलं दोघेजण किनाऱ्यावर बसले होते आणि सूर्यदेखील दोघांचं बोलणं ऐकून हसतमुखाने सूर्यास्ताला निघाला होता अंजलीने सागरच्या खांद्यावर डोकं टेकवलं होतं दोघेही त्या सूर्यास्ताकडे पाहून नव्या सूर्योदयाची स्वप्ने बघत होते इतकी समजूतदार आणि वेळप्रसंगी खमकी बायको मिळाल्याचा आनंद सागरच्या चेहऱ्यावर होता तर आपल्याला काळजी करणारा नवरा मिळाल्याचे समाधान अंजलीच्या चे चेहऱ्यावर होतं मित्रांनो कशी वाटली कथा मला कमेंट करून नक्की कळवा कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद